जा ना.
काय घालाय फोन केला का तिला तू? चाल तुझी आई तिकडे मी पण चाललो.
नमस्कार मित्रांनो, सध्या मी अ, पुण्यामध्ये आणि मी अ, सकाळीच आलो होतो आळंदीला. अ, थोडंसं काम होतं. तसं म्हणजे आळंदी हे फक्त एक नाव होतं, पण मला खास यायचं होतं भावाकडे. मी सकाळीच घरनं निघताना भावाला फोन केलता की कुठे आहे, तर तो बोलला मी आहे अ, इथं पिंपरी चिंचवडमध्ये, सध्या पिंपरी चिंचवडमध्ये. मग आळंदीचं थोडंसं काम होतं, मित्राबरोबर आलतो आणि त्याला फोन केला आणि म्हटलं थांब तू आता जिथं आहे तिथं थांब, येतो तुझ्याकडं. आणि आता रात्रीच्या नऊ वाजल्या, तर मी त्यापाशी सहा वाजता आलोय. गेले तीन ते चार तास झाला मी इथंच आहे त्यापाशी. त्याबरोबर बोलतोय, चल म्हणतोय घरी, का आलाय तू सगळं घरदार सोडून, काय आहे इथं काम? ह्या बघा इथं कुठंतरी त्या साहेबांची कंपनी, ह्या इथं तो कंपनीमध्ये काहीतरी काम करतोय आणि आता चाललाय तिकडं रूमवरती. ह्या का इथं उभा राहिलाय, वाढव झाला. आम्ही तीन तास झाला जवळजवळ बोलतोय. त्याला म्हणतोय चल घरी चल घरी, तरी तो काय ऐका नाही. त्याला विचारतोय वाढव झाला गोष्टी का रे होय भावड्या, हा काय काय
मधनं सोडून कुठे येतो रे तू?
अरे पण तू पुण्याला आलाच आलाच का? मी वाढव झाला तुला विचारतोय ना, सांगा नाही ना काय नाही ना अचानक.
साहेबांनी सांगितलं ना तुला आतमध्ये आता
हा हे याच्या साहेबासंग पण बोललो सगळ्या गोष्टी, साहेबांनी पण सांगितलं आहे कुठं कधी गाडी चालवतो तो, कधी कुठलं काय अं, कसलं काय म्हणलं रे ते पीस बीस मटेरियल वगैरे ट्रान्सफर करायचं.
मटेरियल ट्रान्सफर करायचा ह्या कंपनीत त्या कंपनीत.
म्हणलं घरदार वगैरे सोडून आला कशाला, किती बिटून बिटून पंचवीस तीस हजार रुपये पेमेंट भेटणार आहे म्हणलं. घरी चल, घरी काम वगैरे कर, काहीतरी बिझनेस करू, काहीतरी धंदा पाणी टाकू. पण काय ऐकायनाच आहे, मला आलं टेन्शन. त्याला काय मी सोडा नाही. जवळजवळ आता बघा सगळा रस्ता सुनसान झाला या. आणि जवळ रात्रीच्या का किती वाजल्यात, किती वाजल्यात रे, किती वाजल्यात?
अरे तिकडं ते जेवायसाठी वाट बघते, चल तिकडं तू चल की तिकडं ऑफिस बघ, तिथं पोर आहे ती.
साडे साडे नऊ का साडे नऊ वाजून गेले तर. हा नाही मला नाही, अरे मी ऑफिस बिफिस नाही बघा आलो, मी खास तुझ्याकडेच आलतो.
मग ते तात्याचा कॉल येतोय, च- ये ये म्हणतो, किती वेळ झाला ऑफिसला पोरं वाट बघतात.
मी आळंदीत उगं ते मित्राच्या नावाखाली तुला भेटायला आलो या. म्हणलं एकदा जावंच, माझ्याबरोबर पूजा पण आली आणि पिहू पण आली या. आणि आता बघा हे बॅग, सागरची गाडी, हे असा अवतार, कुठे ह्या कंप कुठल्या कंपनीत कामाला, काय तुला कसं वाटतंय घरदार हे ते वगैरे सोडून यायचं का, कशामुळे आलाय तो? हा
कामाला म्हणजे काय आपण काय मजुरीचं काम नाही करत.
मग
तिथला मटेरियल घ्यायचा पक्का बॅगेत घ्यायचा आणि ती ऑर्डर घ्यायच्या, बाहेरच्या कंपनीत जायचं आणि तिथं ऑर्डर द्यायच्या आणि तिथली ऑर्डर आणून इथं ऑफिसला द्यायची.
हा हा अरे पण त्या सगळ्या गोष्टी हम्म.
एवढंच काम आहे. साहेबांची गाडी चालवायची, साहेबांना घरी आणायला जायचं, ऑफिसला सोडायचं, असं तीन चार ऑफिस आहे तिथं. आता ह्या ऑफिसला दुपारी आलतो, आता इथून त्या ऑफिसला चाललोय, पोरं वाट बघताय जेवायसाठी.
हा अरे पोरांचं ठीक आहे, पण तू चल म्हणतोय तर तू काय याय नाही बी नाही
अरे ती
काय हम्म? काय काय या कंपनीत काय तुला हे होणार आहे, काय होणार आहे ह्या कंपनीमध्ये? इकडं पूजा आहे, ए पूजा कुत्रे कुत्र्यांना बघ.
ये की खाली. तुला काय तुला बोलावं,
ये की वाढ झालं पूजा बस काय.
काय तुला बोलावं काय? आता तुला दहा वेळा डोकं फोडून सांगतोय, तू जा करू दे मला. मी लका लेकरा बाळाचा विचार केला नाही, बायकोला सोडून आलोय, माझी बारकी पोरही सोडून आलोय. आणि तुला वाटतंय का मी येईन तुझ्या संग?
मी तुला घेतल्याशिवाय जाणारच नाही. हा काय म्हणायचं तुला? चल चल गाडीत टाक बॅग.
नसलं यायचं असलं
ए पूजा सोड.
बॅग सोड, बॅग सोड रे तू. तू येड्या नको करू लगेच.
अरे येडाय काय तू?
बॅग आणि फिगन हात लावायला लागलाय तुला. ग बसलो ती तुला गुढी सांगतो मी काय म्हणतोय तुला, नीट बोला आला.
इतके तीन तास झाले तर मी गांड आपटून बसलो तुझ्या संग बोलत बोलत. एवढ्या वेळ समजावलं तुला, चल घरी काहीतरी आपण धंदा पाणी करू, बिझनेस करू, देतो पैसे तुला, पण धंद्याला देतो, तुझं याजन बीज फेडायला देणार नाही. तुझं तू बघ याजन बीज तू करशील, याजन मी बसवाय फेडत. मग
माझे मला धंदा पाणी इथं करू दे, माझं चांगलं चालू होतं.
काय ही धंदा आहे वय?
ओळखी पाळखी त्या साहेब आहेत
बारामतीत एवढं राहिला त्याचं काय करायचं? हा
तिथं.
हा अय पूजा पूजा चल बावड्याला घे, घे बावड्याला तिथे हे करत
चल तिकडे ऑफिसला दाखवतो.
चला भाऊजी.
घे.
आता तू आली का?
हा
त्याने मग धरणं डोकं खाल्लं, आता तू खा.
म्हणजे काय आम्ही डोकं खायला आलोय तुमचं? तुम्हाला न्यायला आलाय आम्ही.
डोकं खायला नाही. तिकडे बघ, मी लेकरा बाळाला सोडून आलो म्हणजे तुम्हाला त्रास द्यायचा नाही या हिशोबाने आलोय ना मी.
अरे कशाचा त्रास तुझा?
हा हो, काय गोष्टी झाल्यात, काय गोष्टी लेकर बाळ माझे मला सांभाळायच्यात, माझी बायको आहे, मला तिचं बघायचंय, कोणालाही त्रास द्यायचा नाही.
त्रास कशाचा?
मला त्रास द्यायचा असता तर तुला तिथंच येऊन त्रास दिला असता. माझ्या पद्धतीने मी काय करायचं करतो मी.
चल तुला आता काय ते व्यवसाय करू आपण.
तू बॅग सोड की, पोरं थांबल्या तिथं जेवाय वाट बघायची काय तू आता.
अरे सोडला का? चल नको हे हे सोड
कसली पोरण कुठली काय,
ग बस, नको नको नको
सोड
सोडा बॅग,
नको नको,
सोड सोड की.
चला गाडी घेऊन.
सोड सोड बॅग सोड, बॅग सोड. उगाच उग बाय तोंडात नाही यायचं उग काहीतरी.
काय यार,
आणि उग कसं आहे, आलाय तू इकडं तर आपलं एक एखादा शब्द बोललो
मी मी
अहो
म्हणजे परत
तुझ्याकडेच आलो.
सगळ्यात मोठा आहे तुम्ही, समजून घ्यायचं असतं.
नाही नाही एखादा एखादा शब्द बोललो फिरलो लागन तुझ्या मनाला उग, म्हणून मी तोंड आवरतोय. बॅगेला हात लावा.
अरे तू या चांगल्यासाठी सांगतो, इथं राहून याच पाणी कर्ज फेटत असत. चल तुला बारामतीतला चांगला धंदा पाणी टाकून देतो का, जाऊ दे दोन चार लाख रुपये माझा.
याच पाणी कर्जाचं पण मला टेन्शन लय नाही.
हा हा मग मग काय विषय?
विषय काय आहे, ही साईड बिझनेस आहे. मला आई पण म्हणत होती, आपण तुम्ही म्हणत होता ना, प्रियंका म्हणत होते घरात बसून बसून काय करतो नुसतं युट्यूब युट्यूब, म्हणून एक साईड बिझनेस आहे, म्हणून काम करत करत
हा हा मग हे लेकरं बाळा इकडं सोडून तुला कसं वाटतं इकडं राहायला? हा तिकडला का ओम राधा आहे?
मग मी व्हिडिओ कॉल करून रोज बोलतोय पोरांसंग हे ते.
हम्म तिथं रडते ती, तिथं प्रियंका ताईंचं
हा रडत्यात काय करायचं?
मग तिची पुरीची फक्त आता ही होऊस तर
दुखतंय व्हायला.
काय
शाळा
हा
काय शाळा
दोन महिन्यांनी सुट्टी लागली की त्यांना इकडे आणणार आहे.
शाळा तर काय.
म्हणजे लेकरा बाळांना पण इकडंच पुण्यात घालणार का?
मग काय येतं तू, मग तुझ्या डोक्याला ठेवू का ताप?
हा मग तिथलं घरदार
तुझा दवाखाना बघ, कुठं राधाला ऍडमिट केलं, तुझ्या डोक्याला ताप, परत त्याला ते क- काय संपलं कशाला तुझ्या डोक्याला कशाला ताप.
आ मी मी काय करतो,
ते तू उद्याच्याला म्हणायचं नवरा फिरतो इकडं, माझं भाऊ का ह्याच्या लेकरा बाळाचं बाळात पण करू.
मी लेकरा बाळाचं बघतो.
अजून दीड महिना कणात काढ, पोरीला सुट्ट्या लागूस तर.
मी काय म्हणतोय, लेकरा बाळाचं ऐक की, लेकरा बाळाचं सगळ्यांचं बघतो मी. तू फक्त व्यवस्थित तिथं टिकून राहा. हळूहळू केलं तर सगळ्या गोष्टी फिटत्याल, पण या असं दुसऱ्याची मोलमजुरी करून कसं फिटायचं लागा तुझं? हा
अरे अख्खं जे करतंय मोलमजुरी, कुणी कोणाचं करतोय मोलमजुरी?
आ, मोलमजुरी करून खाय खायचंच बागत फक्त, लोकांचं फिटायचं ना.
बघ कंपनीत माणसं किती ती इथं. मला तरी साहेबांनी चांगलं काम दिलं या ट्रान्सफर या सोड म्हणतोय तुला बरं.
जाऊ दे, चल चल सोड. ए पूजा चल.
सर सर
अरे सोड ना लका, तू काय बावळाट आहे का रे? चल म्हणतोय घरी तर लका तू.
बॅग बॅग कशाला तू घेतोय?
अहो मला प्रियंका ताईंचा फोन आलता, त्यांना घेऊन या म्हणून.
हा हा लाव वहिनीला फोन मग.
मोबाईल माझा स्विच ऑफ पडलाय, मगाशी चालता, म्हणले त्यांना घेऊन या.
कुठं चालला आता?
तू काय येत नाही, मला जाऊ दे.
अय बावड्या,
ओ भाऊजी, प्रियंका ताईंनी
सर
अरे चल ना,
बोलवलंय तुम्हाला.
नको नको नको, जाऊ दे मला.
चल किला का
तू काय
इकडं कुठं चालला का?
अहो तुमच्या बाईक तुमच्या बायकोचा फोन आलता,
चालू की तिकडं.
म्हणजे तुला माझं ऐकायचंय का नाही?
फोन आलता.
नको, पोरं वाट बघत्या, तू जा, उशीर झाला, दहा वाजल्या त्या.
अहो घरी बारकी पोरं वाट बघतात.
बारकी पोरगी बारकी पोरगी जातो आपलं बारामतीला. मला करतोय जगा आणि जगू द्या.
तुला यायचंय का नाही ते मी तुला शेवटचा विचारतो या. हा लका माझ्याकडं नाही लका, पोरांकडे बघून या. हा काय लका ती बघ बर, ती पिवडी बारकी पोर आपले राधा ओमा.
काय अवघड करतात तिथं, राधा ती वाट बघती ओमा.
हा बावड्या
हम्म. आता तुझ्या पुढे डोकं आपटून घेतल्यावर कळन का बाबा? गप बस की. हा जावा तुम्ही जावा.
अवघड आहे गाड्या. पूजा वहिनीला थांब एक मिनिट, फोन मी शूट कट करतो, वहिनीला फोन लावतो. आत्ताच वहिनीला फोन केलता, तूच ऐकलं ना वहिनी काय म्हणल्या, भाऊजी त्यांना घेऊन या तुम्ही, या म्हणल्यात तर मी तुला घेतल्याशिवाय जाणार.
आय घालाय फोन केला का तिला तू?
अरे पण वहिनीला फोन करून विचार ना.
हा तुला दहा वेळा सांगतोय फोन नको करू, हे करतो. हा
आईच्या गावात पैसा का आता, म्हणजे आपण फोन लावला ती चूक झाली का? हा
मग ह्यासाठी आलाय का इथं तू?
अरे तू माझ्यावर का भडकतो का? मी तू
मग सांगतोय दहा वेळा का याला घे, ए पूजा त्याला सांग तू मोबाईल कर पण तिकडं.
ए
अहो इथं पोरगी रडते.
चार वेळा चार वेळा बॅग वडतोय, हे करतोय.
पोरगी रडायला लागले.
जातो का? जाऊ दे, नको डोकं.
अरे बावड्या तुझ्या चांगलं सा नाही, तू चलच, चल सोड सोड सोड, पडशील,
आ तुझ्या पुढे हाणून घेऊ का? जा केला का तू? हा सर बॅग सोड. चार वेळा मी सांगतोय ती बॅग आणि ती पण तुला सांग सर पण गाडी पडली ना का?
सोड,
चार वेळा सांगतो तुला हे करू नको सर.
चल बॅग दे माझ्याकडं.
हा सर बॅग चाल तुझी आहे तिकडं आणि घे गाडी पण आणि हे पण चाललो सर सर
अहो
बावड्या काय येडाय करतो जरा, गाडी पाडतो का? हा कुठे गेला ग हे? हा कुणाला लावलाय फोन ह्याने आता? अय
अरे मला घ्यायला ये रे इथं, ती व्हिडिओ बंद कर, नको माझी इज्जत घालव.
तुला यायचंय का नाही ते सांग मला.
हा मला न्यायला ये रे इथं.
हा
हॅलो लोकेशन पाठव.
अय
अरे सर की माग काय घाला आलं का इकडं? मी तुला तिथंच मग नसतं का तुला हे डांबलं. सर हॅलो
गावात काय सांग. हा
झालंय काय इतकं?
त्याला चांगल्या वणी सांगतोय, वहिनीला फोन केला म्हणून पिसाळला या.
हा ये ये, तुला कॉल करतो.
प्रियंका काय
हा ये, जा बा जा बाबा जा.
चल ना ला काय का तुला का मोबाईल पण नका बावड्याला.
कशाला मग दहा वेळा माझ्यावर धरतो मोबाईल, म्हणजे माझी इज्जत जाऊ दे, युट्यूब फॅमिली म्हणू दे. हा टाकेन फोडून इकडं माझ्याकडे धरतो. जा तुला माझ्या धरणं मी गुढी सांगतो. साहेबापाशी पण तसलं बाडबाड करत बसला, या भावा असंच केलं तसंच लेकर बाळ सोडून आलाय. साहेब मला वरडण नाही तर काय म्हणेन?
अरे मग चांग चांगल्या वणी सांगितलंय ना साहेबाला पण.
हा तू लेकर बाळ सोडून आलाय का काय नाही, एवढं ही जबाबदारी माझ्या दिली, उद्या लावते मला घरी.
हे रस्त्यावर हे रस्त्यावर तुझं असं बांधणं
माझं मी फिरतो, माझं मी काय करायचं ते करतो, लेकर बाळ समधी सांभाळतो. तुला सांभाळणं होत नसलं तर ही बघ तुझा आई बाप पण मी सांभाळतो.
काय तुमचं नाही तो होय होय भाऊजी
बावड्या
घेतलीच बॅग.
तुला ऐकायचं का नाही? तुझ्या चांगल्यासाठी सांगतोय, चल घरी, तुला चांगला धंदा पाणी टाकून देतो तुला का. जाऊ दे लाख दोन लाख काय जातील ते जात्या.
जाऊ दे मला काम हो, जाऊ दे, जा जा.
हा
बारा एक वाजता तुला जायला, उग काय डोकं काय खाऊ नको माझं.
अय बावड्या
सर
अहो लेकरं वाट बघतात की घरी.
अय
सोडा तू त्याला सांगा उग तू बायका लेकरा उग नको इज्जत घालू काय.
अहो घरी
सर सर जा सोड केला का तुला दहा वेळा आता गाडीला हात लाव बरं तू, तुला सांगतो.
थांबला का? अय अय
कसलं डोकं आहे यांचं, येड्यावानी करायला लागले डोक्यावर पडल्यावर.
बाजार या काय करावं आता याला,
काय करायचं ते करा, मला नाही पडायचं ह्याच्यात. ते सांगा वहिनींना पण येड्यावानी करतात म्हणाव, यांना दवाखान्यात नाही एखाद्या
अवघड आहे बाबा.
नीट करून आणा त्यांना.
जाऊ दे, आपलं काय चांगलं सांगायचं काम आहे, ऐकायचं असलं तर ऐक, नाही तर नाही ऐकत, काय करायचं. चला आपला
त्यांना एखाद्या दवाखान्यात नेऊन आणा, नाही तर देवऋषीकडनं जाऊन आणा. येड्यावानी लय करायला लागलं.
तर चला मित्रांनो, जातो आता आम्ही अं, आळंदीला. थोडंसं काम होतं, थोडंसं काम अं, अं, हे केलं आणि आलतो भावाकडं. म्हणलं आला तर ऐकलं तर ऐकलं, नाही तर नाही. पण ते डोक्यावरची केस आहे तर नाही ऐकत काय. जाऊ दे, मरू दे, चला. कुठं त्यालाच त्याची काय नाही, आपण कुठं त्याची काळजी करतो बसायचं.
ती सागरची गाडी, या गाडी पण पाही करून टाकली.
जाऊ दे, मरू दे, चला.